गांधीनगर सरपंच संदीप पाटोळे यांनी विरोधी गटातील मागासवर्गीय महिला ग्रामपंचायत सदस्या रीना अवघडे यांना अश्लील शिवीगाळ केली, तसंच त्यांना धमकावलं, अशी फिर्याद गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. दरम्यान सरपंच संदीप पाटोळे फरार आहेत. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या प्रभाग क्रमांक 3 मधून रीना अभिजित अवघडे या सदस्य म्हणून निवडून आल्या. सरपंच संदीप पाटोळे हे त्यांच्या विरोधी गटाचे आहेत. गेल्या 2 वर्षापासून त्यांनी आपल्या जागेचा फाळा भरून घेतला नाही, असं रीना अवघडे यांचा दावा आहे. मंगळवारी सरपंच संदीप पाटोळे आणि अन्य काही जण गांधीनगर ग्रामपंचायतीमध्ये सरपंच केबिनमध्ये बसले होते. त्यावेळी रीना अवघडे यांनी आमचा फाळा भरून घ्या अशी विनंती केली. त्यावेळी सरपंच संदीप पाटोळे यांनी रीना अवघडे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. तर अवघडे यांनी सरपंच संदीप पाटोळे यांची गळपट्टी धरली. याबाबत अवघडे यांनी थेट गांधीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर सरपंच पाटोळे यांना पोलीस ठाण्यात आणलं, पण सायंकाळनंतर त्यांना सोडून देण्यात आलं. सध्या सरपंच पाटोळे फरार झाले आहेत. एक महिला सदस्याला अवमानित करून धमकी दिली तरी पोलिसांकडून सरपंच पाटोळे यांना झुकतं माप दिलं जातंय. त्यामुळेच पाटोळे फरार झाले असा आरोप रीना अवघडे यांनी केला आहे.